जय महाराष्ट्र. चला आता आम्ही चाललो आहेत दोघी नणंद भाऊजाई फिरायला चाललेलो आहे, तुम्ही बघू शकता. <laughs> आता पोरं गेली शाळेत, येस आहे घरीच. तर आम्ही चाललो आता दोघी जणी. कुठं चाललो ते नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, ठीक आहे. आणि तुम्हाला पूर्ण हा ब्लॉग बघचाल तर तुम्हाला खूप मजा येणार आहे, कारण आम्ही चाललो एका मेन जागेवर चाललेलो आहे. आणि नक्कीच नक्कीच तुमच्या संग मी सुवर्ण चप्पल घे, तर नक्कीच आपण आहे ना जाऊया मस्तपैकी. मी हे कपडे घातलेले आहेत, आता जसं आहे तसे मी जुनेच कपडे घालून चालली, कारण की आता आपल्याला कपडे थोडे दिवस घ्यायचे नाहीत. मी स्वतःहून तर घेऊ नाही शकत कपडे. मला सुवर्णाने कपडे घेतली तर मी घालू शकते नवी कपडे, पण मी माझे स्वतःचे कपडे नाही घेऊ शकत. हाय ना गो शवलनी?
बरोबर.
हा ना शवलनी, आणि मी कशी दिसता हो सांगावं जरा. आ शवलनी ताई, मला तू कपडे घेणार ना?
घेऊ की, पैसे आल्या.
घ्या ना, घ्या ना, पैसे आले, घ्या ना. बघा चला आम्ही चाललेलो आहे. तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तुम्हाला खूप जमती गमतीचे आम्ही ना तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, खूप छान छान दाखवणार आहे, ठीक आहे. तर चला आपण जाणार आहे. आता गाडी काढलेली आहे. गाडी म्हणजे कोणती गाडी तुम्हाला दाखवते. आपली एसटी, एसटी पण नाही, आमचं ते बाईकवर चाललेली आहे, ठीक आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघितलं तर तुम्हाला कळेल एकदम, ठीक आहे. ही माझी बॅग आहे आणि चाललेली आहे. चला बसलेली आहे, सुवर्णामध्ये बसणार, मी साईडला बसणार आणि जाणार आहे दूर लॉंग ट्रॅक जाणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका एकदम, ठीक आहे. चला चला मस्त एन्जॉय करूया. दोन ब्लॉग बनवणार मी 20-20 मिनिटाचं, पण पूर्ण बघायचा दोन्हीसुद्धा ब्लॉग. चाललेला आहे आमची सुवर्णा सांगते, सुवर्णाच्या माहेरी, ठीक आहे. आता माहेरी काय होतंय काय नाही स्वागत ते आपण बघूया, ठीक आहे. चला मग हा. पोचणार आहे सुवर्णाच्या घरी. आता हे रस्त्याने अजून चाललोय, अजून झालंच नाही, खूप मोठा प्रवास आहे. तर आता सुवर्णा बघा, सुवर्णे कसं वाटतंय फिरायला? लय भारी वाटतंय सुवर्णाला. मी आल्यावर सुवर्णाला लय फिरावते बघा, वा लय भारी फिरते सुवर्णा आमची. घेणार आहे मी लवकर एकदम फोर व्हीलर गाडी घेणार आहे. सेकंड हँडमध्ये कोणाची असेल तर सांगा मला, ठीक आहे. कुठं जायला यायला बरी पडते गाडी बिडी, ठीक आहे. घेऊया नंतर, आता सध्याला बाईकवर जाऊया आणि लवकरच आपण सेकंड हँड मतलब गाडी घेऊया, ठीक आहे. कारण गावाला गाडीची गरज आहे सध्याला, कुठं जायचं बियचं म्हणलं तर एकदम, ठीक आहे. तर चला अजून तिचं घर आता 2 मिनिटात तिचं घरी यायला लागले, तर तुम्हाला दाखवते मी एकदम. 2 मिनिट.
सोनाच्या घरी आली बघा. ही बघा सवनचा घर आहे. तिकडं शेत आहे बघा, ह्या साईडला शेत आहे. बघा इथं पपईचं झाड आहे. हे बघा रोप आहेत, रोप पपईचं. हे बघू शकता पपईची बाग आहे, बाग म्हणतात लावतात ही लोक. हे बघा खूप छान आहेत. जायच्या वेळेस आपण दोन रोपं घेऊन जाऊ माझ्या नवीन घरामध्ये लावायला. हे बघू शकता एकदम सवनच्या मामाचं रान आहे. सवनची मम्मी इथं राहते बघा, बघू शकता. चला हे बघा गुरं आहेत. रेडी बघा, रेडी कुठं पळतंय बघा. इथं बाग लागली ह्याची. हे बघा पपईची बाग आहे. पपया नाही लागल्या, हे नाहीत लागले अजून. हे बघा आता काय सीझन नाही ना वाटतं. हे बघू शकताय. हे बघा पपिता, वाव कच्च्या आहेत सगळ्या. बघूया आपण जरा रान बघूया, तुम्हाला रान दाखवते. ठीक आहे. म्हणजे सवनाची आई वडील इथं राहतात रानात, त्यांच्या मामाच्या घराकडं. तिचा मामा आहे ना, त्या मामाच्या इथं ते लोक करून खातात एकदम इथं एकदम बिचारे. हे बघा हे काकड्याचं वेल आहे. चला हे सगळं बघू शकता तुम्ही. एकदा हे रान बघा कसं वाटतंय. हे शुभांगीचा मुलं म्हणजे सुवर्णाच्या बहिणीचा पोरगा आहे. तर त्याच्या आईला मी नाही दाखवते, त्याची रेसिपी दाखवते. त्याची आई पण खूप छान जेवण बनवते. काय नाव आहे बाळा तुझं?
सोहम.
सोहम. तुझं पूर्ण नाव सांग.
सोहम अतुल आगवणे.
बघा कितवीला आहे?
सहावी.
सहावीला आहे बघा, खूप हुशार आहे एकदम. चला तुम्हाला दाखवते अजून. छान वाटलं मला गावात यांच्याकडे यायला, खूप भारी वाटलं. अगं बाई, एकदम रानामध्ये चालायला कसं वाटतं बघा ना, एकदम भारी वाटते एकदम. चला तुम्हाला रान दाखवते थोडंसं सुवर्णाच्या. तर आता जेवण बनतंय, तर जेवणाचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवते. हे बघा काकड्याचा वेल बघा, हे बघा काकडीचा वेल. काकडी आता ह्या कशा संपत आल्यात ना, सीझन संपत आलाय. तरी काकड्या भेटल्या, खाल्या आम्ही, खूप छान वाटल्या खायला सुद्धा. चला मोठ्या मोठ्या काकड्या आहेत. हे बघा रान आहे. हो काय ते काकडी भेटली मला. वाव छोटीशी काकडी भेटली. हो का, दे बापू.
कच्ची.
हां कच्ची असू दे. चला आपण शोधू अजून थोडंसं. आता नको, चला बाद झालं, नको काकड्या नाही खावटत खायला, जास्त खायला पण नको एकदम. हो काय तर मिरच्याचं रान आहे हो का, मिरच्या लागलेल्या आहेत हो का. वाव ह्या मिरच्या बघा किती छान वाटतंय ना मिरच्या. चला ही शेती आहे बघा, आणि इकडं जोंधळा आहे ह्या साईडला. हे भाजी बाग आहे बघा, कशाची? पपईची बाग. <laughs> तो बापू तिथे एक काकडे तो तिथून दिसते मला, तो तो तिथे आहे, तो हिरवी गार आहे की. चला, काकड्या आज कोशिंबीर बनवून तिची आजी, सवर्णाची आई म्हणजे. हां हां, घे बापू घे. चला, पप्पाई बघा ही झाली अशी. ठीक आहे, चला, कसा वाटतो तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. शेवटपर्यंत आहे, खूप छान वाटते. रान दाखवलं तिचं जरा थोडंसं मी. आता घराचा परिसर दाखवते. तिथे बघा वांगेच झाड आहे बघा, इथं ह्या साईडला वांगेच झाड आहेत बघा. खूप छान वाटतंय एकदम. सवर्णाला माझ्यामुळे यायला लागलं, आली बिचारी एकदम. ह्या साईडला बघा वांगेत वांगे, वांग्याची रोप आहेत ह्या साईडला, बघू शकता एकदम. कुठे रे? नको नको, लई लांब नको. ते म्हणजे तिकडं बायका कामाला नको बाबा म्हणलं, नको नको, चल बाबा, जास्त नको, मला चालणं जास्त होत नाही, मला दम लागतो. एका जागा बसली ना खूप दिवस झालं ना, तर मला चालायला माझं हे होत नाही एकदम, म्हणजे चालू नाही शकत जास्त मी. कारण की कसं माहिती आहे का, मी एका जाग्या बसली ना, 2 वर्षापासून एका जागा बसली होती, तर मला चालणं फिरणं होत नाही आता सध्याला. जरा थोडंसं हे लागते, टाईम लागेल जरा थोडंसं हर चीज व्हायला, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला वांग्याचं झाड दाखवते. इथे एक आहे वांग, आता वांग्या शेतामध्ये नाही गेली मी, इथे एक वांगं लागलेलं आहे, तुम्हाला दाखवते. मग ते लांबनं दिसलं हा का वांग बघितलं, पण नाही तोडत, जाऊन दे. ठीक आहे, चला. हो किती काकडे बापू, किती हो किती काकडे, हो किती घे, हो किती पण नाही खाय. वा, काकड्या भेटल्या हो का आम्हाला. वेल खराब झाल्यात आता सध्याला, पिशवीच नाही आणली बारकुशी. हो का, खूप छान लागतात ह्या. ह्याच्या बारीक काकडी खायला आवडते. हो का, ही काकडी खूप छान लागते. खातो बाळा तू? हो का, मी खाते, खूप छान लागते, मला आवडते छोटीशी काकडी. बघा, मस्त आहे. चला, अगं बाई, पडली असते बाई मी, <laughs> कपडे फुसली माझे. चला, खूप छान वाटतोय, एन्जॉय केला चांगला मस्तपैकी एकदम. आणि हो काही भेंडीचं झाड आहे, भेंडी आहे भेंडी. ठीक आहे, चला अजून दाखवतो तुम्हाला. इथं फिरलो आता, इथं आळूची पानं आहेत, जाताना आपण घेऊन जाऊया. उद्या ह्याची रेसिपी दाखवते आळूच्या पानाची. बघू शकता खूप छान झाड आहे, खूप छान वाटते. चला, सवनच्या आईला नाही दाखवत, बिचारी गरीब आहे आणि त्यांना नको दाखवायला. हे बघा, हे आहे झाड आळूची पानं, ह्याला म्हणतात आळूची पान. ह्याची वरी बनवूया आपण उद्या मस्तपैकी. ठीक आहे, बघा खूप छान वाटतं एकदम. जेवण बिवण झालं, खूप मस्त वाटलं, खूप खूप मस्त वाटलं. खूप जेवलं बिवलं का. सवर्ण तिच्या बहिणीसंग कशी फिरते हो का. आता घरी जायची तयारी आहे. आता सवर्णा थोडीशी होते 2 दिवस, पण आता सवर्णाची पोरं घरी आहेत आणि पोरं काय तिच्यामुळे राहणार नाहीत काय नाही. हे बघा आमची सवर्णा. सवर्णा कसं वाटलं तुला?
बरं वाटलं.
बघा तिला माझ्या, मी तिला घेऊन आले तिच्या माहेरी, म्हणजे चल तुला तर कोण फिरवणार हो. काही सवर्णाच्या बहिणीचं पोरगा आहे. या बापू इकडे या.
फोटो काढ बघा. सवर्णा, तुला कसं वाटलं माहेरी येऊन?
बरं वाटलं. बरं वाटलं.
2 दिवस राहू वाटत असेल ना तुला?
मग काय आता राहायची पंचायत आहे.
पण कसं आहे, पोरी घरी आहे, ती शाळेत गेल्यात ना पोरी, मस्त मी तिथं सांभाळा असं 2 दिवस पोरी. पण त्या पोरींचं बी शाळाची येण्या घराचं हे आहे ते आहे असं तसं, त्यात मला तर होत नाही काय नाही. मला पण लई त्या डिप्रेशनमध्ये आहे ना मी जरा थोडंसं, तर काय होत नाही काय नाही बघा. तर आम्ही असंच सवर्ण खुश आम्ही ठेवणार सुवर्णाला, कुठं सुख नाही व बघितलं. बाहेर आली तर तिथं पण स्वयंपाक करायला लागला. पण जाऊन दे, तिला पण तिच्या तिने आईसाठी तिने कॅपला केला. प्रत्येकाला आपली आई प्यारी असते एकदम. बघा आमची सवर्णा, तुला कसं वाटतंय बाय?
बरं वाटलं.
लय भारी वाटतं. तर सवर्णा नक्कीच आपण आहे ना शनिवार रविवार तिला आपण तिच्या माहेरी पाठवू, 2 दिवस राहायला पोरांना घेऊन इकडे पाठवू. जाऊन दे, काय असं हरकत नाही. ठीक आहे, 2 दिवस सवर्णा राहायला पाठवू आपण. सवर्णा ये बघा तो 2 दिवस राहायला. बघा ही सवर्ण कोणाचं रान आहे? ही हिच्या मामाच्या रानामध्ये हे तिच्या वरील आईवरील भाऊ राहतो.
ही माझ्या मामाचं आहे.
हा, ह्यांची जागा ते दुसरी कुठे घेतली ह्यांनी, तर ते लोक लवकर ती घरबीर बांधत्यान एकदम. तर बघा कसं वाटतंय भावानं बहिणींनो, ननंद भाऊजाई कशा आहे आम्ही, कोणाची नजर नाही लागाय पाहिजे आम्हाला, बस खतम. बरोबर आहे का ना? जळणाऱ्यांना <laughs> असं तुम्ही सगळ्यांनी ननंद भाऊजाई तुम्ही पण राहावा मस्त तो काही सगळं हिच्या मामाचं रान आहे हे पूर्ण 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 मला तिचा त्या घराच्या पर्यंत घर दिसतंय का तुम्हाला एवढं लांबचं घर?
आपलं रानच आहे.
तिथवर आहे म्हणते त्याच्या खाली पण तिच्या मामाचं रान रान आहे.
त्याच्या खाली बी रान आहे.
म्हणजे हिचा मामा लय चांगला दिसतोय बाबा. मामाला म्हणायचं ना 2-2 3 एकर तुला दे म्हणून. आ चला जाऊन दे, नको आपल्या कोणाचं काय नको एकदम. चला आपल्या लोकांचं नको, आपल्या काय जो आहे ते मेहनतीचं. बरोबर आहे का नाही? हे काय केळा ह्याची बाग आहे.
इकडं ही बघायची शेवगा ही बघायची.
हाजी. चला चला शेवगा बघाय चला सवर्णाच्या मळ्यामध्ये, सवर्णाच्या मामाच्या मळ्यामध्ये चला शेवगा. हा बघा बघा सवर्ण, चल बाय ये. वांग्याला वांगी नाही लागली हो का? वांग्याला वांगी नाही लागली अजून. मी आलती मागास तुम्हाला व्हिडिओ दाखवायला, पण आता सवर्ण जेवलोय ना तर थोडंसं फिरावं म्हटलं, नाहीतर मग प्रॉब्लेम होईल आपल्याला, माहिती आहे ना. त्याच्यामुळे आपण जरा फिरतोय. वांग्याला वांगीच नाही लागली, नाही तर वांगी घेतली असती खायला बिला, तुम्हाला रेसिपी दाखवली असती एकदम. ठीक आहे, आता ते तर शेवग्याला शेवगा आहेत का बघू आपण शेंगा, तर त्याची आपण रेसिपी बनवूया. ठीक आहे. तिचा मामा आलता मागाशी बाई, आपली ओळख नाही पळख नाही काय नाही, आपण नाही बाय बाय बोललो. आलता तिचा मामा बाबा चांगला आहे का. तिथं बाया कामं करतात का तिकडं. ए बाया नो बसू बिसू नका, कामं करा. <laughs> चला बघा, हे बघा, हे काय आहे, कशाची आहे ही बघा. ह्याला काय तर म्हणते, मला लक्षात नाही गेलं. ए भे ना, हे आहे ना हुलगा आहे ना, हो काय हुलगा, हुलगा आहे हुलगा. हा पावटा पावटा पावटा. सुषमा कुठं चालली ग?
शुभांगी नाव आहे.
शुभांगी कुठं चालली ग? शुभांगी आहे तो का? शुभांगी सुष्मीची बहीण आहे, सॉरी सुवर्णाची बहीण आहे बघा. तिला नाही दाखवली. या आपण शेंगा बघू. थोडीशी मस्ती करते हो. बायका ओळखीच्या आहे तर तिथले नाही, आपल्या नाही ओळखीच्या, तिच्या आईच्या ओळखीच्या आहे ते एकदा. चला बाया, लय मोठा व्हिडिओ नको करायला, नेटचा प्रॉब्लेम आहे. आणि खूप लोक मला बोललेली काल की लाईव्हवर या. मी लाईव्हवर नाही येऊ शकत, सॉरी, मला माफ करा. नेटवर्क आपल्याकडे नसतं आणि वायफाय घ्यायचं आहे मला. तर आता मलाच माहीत नाही मी कुठं राहणार आहे, भावाकडे राहणार आहे का गावी राहणार आहे का मुंबईला राहणार, मलाच माहीत नाही. तर मी वायफाय बिफाय घेऊन तर काय करू एकदम, आहे का नाही? तो कधी शेंगाचा आहे. तर चला भावांना, आता नाही मला जास्त चालू नाही वाटत, मला कसं तरी होतं. त्या जीवली ना तर चालू नाही शकत जास्त. हे बघा, हे आहे पावटा, पावटा म्हणतात, हे पावट्याचं रान आहे बघा. ठीक आहे, चला. ही शेंगा बिंगा बघा किती मस्त वाटतंय ना सुवर्णाचं. मामाचं गाव रान आहे बघा. मस्त वाटलं सुवर्णा पण छान वाटलं. काही सुवर्णाच्या बहिणीच्या पोराला पण यायचं आपल्या ब्लॉग बनवायला. तर ह्याला म्हटलं ये 2 दिवस आमच्याकडे राहायला, तर त्याच्या आई नाही पाठवत त्याला एकदा. त्याला 2 दिवसासाठी बोलायला त्याच्या आईला पण बोलवले. यायची काय बाळा आमच्या घराकडं? हां, म्हणजे काजलचा आणि ओमचा सलूनचा भाऊ बघा, सका भाऊ म्हणजे सका चुलत भाऊ, म्हणजे तिच्या मावशीचा पोरगा एकदा. चला, खूप काकड्या खाल्या मस्तपैकी, जेवलं बिवलं छान. आता निघणार आता आम्ही. चला, हे बघा आता निघणार गाडी बसून. मस्त वाटलं एकदम, खूप छान वाटलं एकदम, खूप म्हणजे खूप छान वाटलं. जेवण पण भारी होतं. चला, दिसतंय का? असं पकड, लांब न पकड.
नाही, चांगलं नाही कसं निघतंय. काढा की फोटो आमचा.
बघा सवनाच्या आईने माझी पहिली बार घरी आली म्हणून सारी ब्लाऊजची घरी आहे करते.
कुंकू आहे, कुंकू लावू का तुला? काय नाही.
येऊन देऊन देऊन दे, असं काही नाही.
गुलाबाची काय
असं ते काय होतं.
गुलाल पुसते.
एक देवाला लाव.
शुभांगी आहे की.
शुभांगीचं नको फोटो काढायला. तिचं ते फोटो असा कर अलीकडे कर, तिचा हातच दिसू दे फक्त. शुभांगीचा हातच दिसून दे. शुभांगीला दाखव नको, मम्मीला दाखव नको. हा जसं
मम्मीला नको दाखव. केलं केलं केलं.
पण नको करू, राहू दे की.
नाही दाखवलं, असं आलंच केलं.
अच्छा अच्छा,
काढू दे, काढू दे.
जाऊन जाऊ दे, असं काय नाही. सुवर्णाची बहीण लय भारी बघा. अगं नको पाया पडू माझ्या.
नंदाच्या पडायचं तर कोणाच्या पडायचं?
नको नको ग, नको नको नको.
आहो ताई.
पाया पडू द्या की.
नसतं असं असतं का?
पाया पडू द्या.
नको बाबा, बाजू असं नको.
अप्पा. तू नाही, तू नको पडू, त्या पडते ना.
मी तुमच्या पाया पडायचं उलट, माहिती आहे का? मग मी तुमच्या पाया पडायला पाहिजे, माहिती आहे का? हा?
त्यात टाका ताई, त्याच्यात.
हा, जाऊ द्या. त्यांनी मला मान पान तर दिला बिचाऱ्यांनी, चांगलं आहे ते एकदम. त्यांना तुम्ही दाखवू नाही शकत, पण दाखवू काय तुम्हाला? नको बिचारा, कशाला बिना कामाचं एकदम. चला आता आम्ही निघतो एकदम. त्यांना निघाली आपल्या माहेर म्हणून घरी आपली परत. बिचारायचं परत ती ड्युटी चालू झाली. तिला शनिवार पाठवते 2 दिवसासाठी, तिला राहायला जाऊन द्या एकदम. ठीक आहे, पाठवते. चला हो, चला चला. आम्ही निघालो बिचाराच्या घरापासून, सवर्णाच्या घरी आलतो. जेवायला बिवायला त्यांनी बोलवलं होतं म्हणून आम्ही आलतो एकदम. जेवण बिवून चाललो. सकाळी आलतो, खूप मस्त वाटलं, छान वाटलं एकदम. म्हणजे मला तर खूप भारी वाटलं एकदम. सवर्णा, कसं वाटलं बाई तुला? चांगलं वाटलं? चला, आमच्या सवर्णा 2-3 दिवसासाठी राहायला पाठवतो इकडं आम्ही एकदम. ठीक आहे, पुन्हा आपण राहू वाटतं ना हो, माहेर आले आहे का नाही? बरोबर आहे का नाही? चला भावानो बहिणींनो, ब्लॉग कसा वाटला कसला नक्की कमेंटमध्ये लिहा आणि छान छान कमेंट लिहा. ठीक आहे, चला. आणि नवीन तुम्ही असताना नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुमचं असं तुमचं प्रेम माझ्या संगती राहून द्या. बाय.